नमस्कार, मी दीपक पळसुले. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी आहे इंदापूरमधून. इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला अफगाणिस्तानातून आलेल्या एका शिष्टमंडळानं भेट दिली. कशी होती ही परदेशी पाहुण्यांची भेट, जाणून घेऊया या रिपोर्टमधून.
इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मासळी तसंच डाळिंबासाठी ओळखली जाते. या बाजार समितीच्या आवारात काही परदेशी पाहुणे दिसलेत. दहशतवादामुळे सतत चर्चेत असणाऱ्या अफगाणिस्तानातून सात जणांचं शिष्टमंडळ इथं आलं होतं. अभ्यास दौऱ्यात अफगाणी शिष्टमंडळानं बाजार समितीतील डाळिंब उत्पादक शेतकरी, व्यापारी आणि मासळी बाजारातील व्यापाऱ्यांशी संवाद साधला.
त्यांनी इच्छा व्यक्त केली भारताकडे की इंदापूरचं नाव फार मोठं आहे, इथलं मार्केट जे आहे ते द्राक्षाचं म्हणा किंवा डाळिंबाचं आहे, हे फार चांगलं मार्केट आहे आणि आम्हाला पाहायचं आहे, असं त्यांनी इच्छा व्यक्त केल्यानंतर त्याच्याकरता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने तशी सोय केली. इथली जे स्वच्छ जो कारभार आहे तो त्यांना अतिशय आवडला. ते म्हणले आमच्या देशात असं होत नाही, इथलं ग्रेडिंग वगैरे जे आहे ते फार चांगलं आहे, म्हणले आमच्या देशात असं होत नाही, हे आम्हाला देखील करायचं आहे.
यावेळी या शिष्टमंडळाचे फेटा घालून पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. बाजार समितीत शेतकऱ्यांसाठी नेमकं काय केलं जातं याची माहिती अफगाणिस्तानच्या या पाहुण्यांनी करून घेतली.
Our expression about the visit is quite is outstanding. We found it very useful, informative and productive. And thank you for supporting the farmers. Because I am a farmer, my father is farmer, and we are representing a farmer of Afghanistan. So thank you very much.
इंदापूर तालुक्यात डाळिंबाचे तीस हजार एकर क्षेत्र आहे. डाळिंबाची सत्तर कोटी तर मासळी बाजाराची तीस कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल असल्याचं सभापती आप्पासाहेब जगदाळे यांनी सांगितलं. इथलं नियोजन आणि काम करण्याची पद्धत अफगाणी पाहुण्यांना काही प्रमाणात तरी अवलंबता येईल अशी आशा केली जाते. राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, इंदापूर.